त्याच्यावरनं असताना मी म्हणतोय अशी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे, या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच नाही. उद्धव ठाकरे यांनी असताना मजेशीर भूमिका घेतली. त्यांनी ओबीसीला सांगितलं की मोदींकडे जा, मोदींकडून टक्केवारी वाढवून घ्या, टक्केवारी वाढवून घेतल्यानंतर सैनिक आवाज बंद करा, मोदींकडून जा, टक्केवारी वाढवून घ्या, वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळं. म्हणजे कोंबडीचं जे खुराडं असतं त्याच्यामध्ये कोला सोडला तर काय होणार? एकही कोंबडी शिल्लक राहणार नाही. ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे. इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं लक्षात घ्या. जरांगे पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झालं हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा. गरीब मराठा लढू शकत नाही म्हणून तो असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जरांगे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे. त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी जायचं का? तुमचा बळी द्यायचा का? नाही ना, शंभर टक्के मग नाही म्हणायत तर मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणालो की या विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसीचे असणारे आमदार आले पाहिजे, किमान शंभर आले पाहिजे, कारण का ही लढाई विधानसभेमध्ये होणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे, स्टे ऑर्डर. परंतु आरक्षणासाठी या ठिकाणी घ्यावी लागते आणि ती म्हणजे आपला विरोधक कोण, कोण आपला विरोधक? ओबीसीचा ओबीसीचा विरोधक कोण? बरं, बीजेपी. अजून कोण? या निवडणुकीमध्ये मी जसं बघितलं दोन तट पडलेले आहेत. एक जरांगे पाटलांना पाठिंबा देणारा तो असणारा मराठा ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला जरांगे जरांगे पाटलांना विरोध करणारा जो आहे तो ओबीसीचा ग्रुप आहे. हे दोन तट पडलेत. हे दोन तट कशावर पडलेत? तर हे दोन्ही तट मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यायचं की न द्यायचं? मी आपल्याला असताना विचारतो, किती जणांना असं वाटतं की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं, त्या सगळ्यांनी हात वरती करा. मी असताना इथे जो गेले अनेक दिवस या ठिकाणी मांडतोय की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहिलं पाहिजे आणि एक नवं ताट आपल्याला तयार करावं लागेल की ज्याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जो गरीब मराठा उभा राहिलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला सोय करावी लागेल, त्याची सुद्धा सोय करावी लागेल. मला काही जण म्हणतात तुम्ही कशाला त्यांच्याशी वकिली करताय? म्हटलं मी वकिली करत नाही, ते एक राजकीय पक्ष आम्ही आहोत. आज दुर्दैवाने गावामधली वस्तुस्थिती आपल्याला असताना स्वीकारली पाहिजे. ओबीसी मधला असणारा किंवा इतर समाजा, नॉन मराठा समाजामधला असणारा मी जर शब्द प्रयोग केला तर नॉन मराठा समाजातला असणारा मुलगा वयामध्ये आला, विशी ओलांडून गेली, पंचवीशी आली तर त्याचं लग्न होऊन जातं.
त्याचं लग्न होऊन जातं, तो त्याच्या आयुष्याला लागतो. दुर्दैवाने जमिनीचं वाटप झालं, लहान हिस्से झाले आणि साधनं काही राहिली नाही, म्हणून असणारा हा जो गरीब मराठा जो आहे तिशीच्या आसपास जरी आला तरी लग्नापासून वंचित राहतो, अशी असणारी परिस्थिती आहे. हे सत्य आहे. आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. जरांगे पाटलाशी आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. त्याला येऊ द्यायचं नाही हेही आपलं मान्य आहे, पण वास्तव्य आहे तेही आपण असताना या ठिकाणी स्वीकारलं. आणि म्हणून समाजाचं स्वास्थ्य आणि समाजाची शांतता ही राहणं त्याच्यातलं असताना महत्त्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतो.